बालमित्रांनो, तुम्ही इतरांचा आदर केला तर तुम्हालाही आदर मिळतो. नात्यात केवळ प्रेमालाच जपणे गरजेचे नाही, तर एकमेकांचा आदर करून एकमेकांचा स्वाभिमान जपणेही तितकेच आवश्यक आहे. जेव्हा आपण एखाद्या कार्यक्रमाच्या ठिकाणी जातो, तिथे आपली दखल घेतली जावी असे आपल्याला वाटते. समोरच्याने आपल्याशी बोलावे, चौकशी करावी, गप्पा कराव्या असे आपल्याला वाटते, हो ना? पण यासाठी आपल्याला आदराने वागण्या बोलण्याची चांगली सवय असणे अत्यंत आवश्यक आहे. जसे आपण समोरच्या सोबत वागतो तशीच वागणूक आपल्यालाही मिळत असते. इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, Give respect and take respect. थोडक्यात काय, तर प्रभावी नातेसंबंध किंवा मैत्री तयार होण्यासाठी सर्वांनीच एकमेकांसोबत आदराने बोलले पाहिजे आणि आदराने वागले पाहिजे. आपले मित्र, शेजारी राहणारे लोक, शाळेतील शिपाई, भाजीपाला विक्रेते, दुकानदार, दूधवाले काका, पेपरवाले काका, शेतकरी, शेतात काम करणारे मजूर असे हजारो लोक आपण रोज पाहत असतो. त्यांच्याविषयी आपल्या मनात आदराची भावना असली पाहिजे. कुणीही तुमचा आदर करावा यासाठी तुम्ही कोणावरही जबरदस्ती करू शकत नाही, पण तुमच्या आदरयुक्त वागण्याने दुसऱ्याला तुमचा आदर करायला नक्कीच भाग पाडू शकता. अशाच प्रकारच्या दर्जेदार व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.